मित्रांनो, हे काय आहे? तुमच्या गाडीत जर हवा गेली तर तुम्ही अशा प्रकारे सायलेन्सरमध्ये नळी टाकून त्याच्या मदतीने गाडीत हवा भरू शकता आणि गाडीमध्ये खरोखर हवा भरते. तर चला आपण पण हे जुगाड करूया. त्यासाठी काय लागतंय आपल्याला? एक पाईप लागतोय. बघा गाडीतली हवा बघा आधी, गाडीत हवा नाही. इकडे बघा, टायर दाखव. गाडीत टायरमध्ये हवा बघा, टायर बसलेलं इकडून दाखवू. हो का, टायर बसलेलं दिसतं का? आता काय केलं आपण जुगाड, त्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक पाईप घेतलेला असा. तर एका साईडला बघा हे असं नोजल बसवलेलं आहे. जे पंप येतो हापसायचा, असं हापसून हवा भरतात बघा, त्याच्या टाईपचं केलं. इकडं बसवलं एका साईडला आणि एका साईडला टेप लावलेला आहे. ही साईड आहे ना आपण सायलेन्सरमध्ये बसवणार आहे आणि बघणार आहे की बाबा हवा भरते का. आता तुम्हाला दाखवतो वॉलमध्ये ना बघा, या जवळ आहे, हवा काहीच नाही. दाबलं तरी काहीच हवा आवाजच येत नाही. हो का, हवा नाहीच आहे, काहीच नाही, थोडी पण हवा नाही, पंक्चरच आहे. तर चला बघूया, टायर ट्यूबलेस आहे त्यामुळे हवा भरायच पाहिजे. जर ट्यूबलेस टायर नसता तर मग हवा नसती भरली. चला ट्राय तर करूया. आपल्याला काही जुगाड जसं दाखवलं, जुगाडात दाखवल्याप्रमाणे हो काही सायलेन्सरमध्ये इकडच्या साईडला हा पाईप लावायचा आणि ह्याचं दुसरं टोक आहे ते इकडं लावायचं याला. पण मित्रांनो एक होणार आहे गोष्ट, त्या टायरमध्ये जी हवा जाणार आहे ती गरम हवा जाणार आहे. तर आपल्याला ही जुगाड पंक्चरवाल्यापर्यंत जाण्यासाठी चांगलं आहे. तर ट्राय करून बघूया हवा बसते का.
खाली जाते वाटतं.
हवा तर चालू झालेली आहे, आता बघूया भरते का हवा. रेस करूया थोडी.
हे पॅक लावा ना, ते पॅक नाही बसलेलं.
हवा तर येते इथं, इथं चढते का?
मग हा.
हो का, हवा तर बसली बसली बऱ्यापैकी हवा बसती. मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता. हो का, मगाशी काहीच आवाज येत नव्हता, आता बघा. बा आता हवा बसली ह्याच्यात बस. हो का, म्हणजे काम करते जुगाड, पंक्चरवाल्यापर्यंत जाण्या एवढी तरी हवा बसते. हो का, लगेच हवा जायला लागली तरी ते असं दोन ठिकाणी धरायला लागणार पॅक. चला अजून एकदा ट्राय करून हवा भरूया थोडं. हो का, हे दोन्ही ठिकाणी धरलं ना हवा 100% भरते. हवा आता रेस दिली ना प्रेशर येतो जरा.
खाली बसवून हवा भरू. कोण पडलं? हवा बघा भरलेली बऱ्यापैकी. पहिला चाक दबत होतं, तर आता हवा भरलेली. मित्रांनो, हे जुगाड तसं कामाचं आहे, हवा आपण भरू शकतो, पण ह्याने सायलेन्सरला धोका आहे मला तर वाटतंय, कारण सायलेन्सरमध्ये प्रेशर तयार होतंय ह्याच्यामुळं. तर अशा प्रकारे तुम्ही अडचणीच्या वेळी जर कुठं अडकला असाल तर अशा प्रकारे हवा भरू शकता. हे एक जुगाड आहे, हे काही परमनंटली तुम्ही असं हे वापरू नका, पण एखाद्या वेळी जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही अशा प्रकारे हे जुगाड करून हवा भरू शकता. मी तर आता ह्याच्यात हवा भरली आणि ट्यूबलेस टायर असल्यामुळं आरामशीर पंक्चरवाल्यापर्यंत जाऊ शकतो. बघू शकता असा काही जुगाड आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, तुमच्या मित्रांना नक्की पाठवा. ही जुगाड 100% वर्किंग आहे, कारण मी आत्ता करून बघितले. तर चला लाईक करा, शेअर करा, बाय बाय.